8 वाजून गेले होते. कामवाल्या मावशींनी अचानक सुट्टी घेतल्याने मनीषाची घाई उडाली होती. त्यात सकाळी सकाळी चुलत बहिणीचा समीराचा फोन आला आणि असशील तशी ये या रडक्या आवाजातील विनंतीनंतर मनीषाला राहवलं नाही. चुलत असली तरी बहीणच होती. भांड्यांची जबाबदारी आपल्या मुलीवर टाकत थोड्याशा सूचना देऊन ती बेडरूममध्ये पळाली. कपाटातून लागेल ती ओढणी गळ्यात टाकत तिने पर्स उचलली आणि पळतच बाहेर निघाली. सकाळची वेळ, त्यामुळे निदान ॲटो वेळेवर मिळाली. पण ॲटोवाल्याचं साशंक नजरेने पाहणं तिला जास्तच खटकलं. त्याला नाही म्हटलं तर दुसरी रिक्षा मिळेपर्यंत वांदेच होते. कॅबची वाट पाहण्यात लेट होईल म्हणून तिने तो ऑप्शन टाळला. तसंही रस्त्यात गर्दी असेल, सो don't वरी असं स्वतःलाच समजावत तिने त्याच्या विचित्र नजरेकडे सपशेल दुर्लक्ष केलं. ॲटोवाल्याला पत्ता सांगून तिने आधी ऑफिसला सुट्टीचा मेल टाकला. आपल्या टीमला आजच्या दिवसाचा टास्क व्हॉट्सअॅप टाकून ती जरा रिक्षात टेकून बसली. सकाळ असल्याने रस्त्यावर ट्रॅफिक होतंच. तसं पाहायला गेलं तर दोन्ही बहिणींची घरं अर्ध्या तासाच्या अंतरावर, पण चार रस्त्यावरच्या सिग्नलने ते अंतर एका तासाचं केलं होतं. अजूनही लाल सिग्नल चमकत होता. सहजच टाइमपास म्हणून तीही सवयीने टायमरसोबत काउंटिंग करत होती आणि अचानक तिच्या डोक्यात काहीतरी चमकलं. तिची नजर आपोआप स्वतःवर गेली. स्वतःचे कपडे पाहून ती क्षणभर शरमली. डोक्यातल्या विचारांसोबत ती घरातल्या कपड्यांवरच निघाली होती. मगाशी रिक्षावाल्याचा विचित्र नजरेचा तिला लगोलग उलगडा झाला. तरी लेक निघताना काहीतरी म्हणाली होती, पण जाऊ दे असं ठरवून दुर्लक्ष केलं तरी डोक्यातून विचार काही केले जात नव्हते. रोजच्या वापराचा धुव्वट लाल रंगाचा कुर्ता, काळा कॉटनचा पायजमा आणि हातातील लागलेली पण रंग लक्षात न घातलेली पिवळी ओढणी. अरेरे, मी का अशी वेंधळी आहे? स्वतःच्या या धांदरटपणावर मनातल्या मनात कपाळावर हात मारला. एका पोरीची आई आहे मी, तरीही अक्कल नाही मला. आता तिथे गेल्यावर काम सोडून माझ्या ड्रेसिंग सेन्सवर कमेंट्स पास होणार. देवा, मी बोलेन की घाईत निघाली. तिने मनातच समीराला काय उत्तरं द्यायची तिची तयारी चालू केली. समीरा म्हणजे त्यांच्या खानदानातील मॉडेलच. मध्यमवर्गीय कुटुंबात नसती तर फिल्म इंडस्ट्रीत पोहोचली असती माझी पोर, हा तिच्या आईचा अगदी नेहमीचा डायलॉग. समीरा होतीच तशी. गोरीपान, नितळ रंग, तपकिरी फिक्कट रेखीव डोळे, लांबसडक केस आणि नाजूक गुलाबी ओठ. शाळा कॉलेजमध्ये कायमच तीच एकटी प्रकाशझोतात असायची. तिच्यासोबतची मनीषा मात्र आपल्या सावळ्या रंगामुळे नेहमीच उपेक्षित राहिलेली. पण त्यांच्या आजोबांच्या धाकामुळे केवळ अभ्यास एके अभ्यास करावा लागत असल्याने समीराचं हिरॉईन बनण्याचं स्वप्न अधुरंच राहिलं. आरसपाणी म्हणावं तसं सौंदर्य लाभल्याने तिच्यासाठी लग्नाच्या स्थळांची रेलचेल तशी बऱ्याच आधीपासून सुरू होती. सौंदर्य असताना शिक्षणाची काय गरज असं वाटल्याने एका उच्च मध्यमवर्गीय घरात वयाच्या अवघ्या 23 वर्षात सून बनून मुंबईत आली. तिच्या नवऱ्याच्या घराची सुखवस्ती परिस्थिती आणि शानशौकीची सवय तिच्या चांगलीच पाथ्यावर पडली. तिच्या नवनवीन फॅशनला नवऱ्याचाही पाठिंबा असल्याने तिच्या सौंदर्याला आता वेगळाच तोरा येऊ लागला होता. त्या नादात ती सावळ्या मनीषाला मात्र नावं ठेवायचं सोडत नसे. आपल्या समाजात अजूनही सौंदर्याची व्याख्या कातडीच्या गोरेपणाशी होत असल्याने मनीषाचा रेखीव चेहरा, मृगनयनी डोळे, चाफेकळी नाक इत्यादी सगळं सरसकट कुरूपतेच्या पारड्यात पडलं.
येणारे जाणारे तिच्या रंगावरून तिला सतत टोमणे मारत असत. त्यामुळे तिला कधी स्वतःकडे विशेष लक्ष द्यावंसं देखील वाटलं नव्हतं. ज्याची परिणीती तिच्या सो कॉल्ड आउटडेटेड फॅशन सेन्समध्ये कधी झाली तिलाही कळलं नाही. फॅशन या शब्दापासून कोसो दूर असणारी मनीषा अभ्यासात मात्र अत्यंत हुशार होती. ग्रॅज्युएशननंतर MBA करत ती एका चांगल्या कंपनीत चांगल्या हुद्द्यावर रुजू झाली. दरम्यानच्या काळात समीराला एक तिच्यासारखीच सुंदर मुलगी झाली. नोकरीच्या चक्रात अडकल्याने आणि न पुसता येणारा डार्क रंग असल्याने मनीषाला मनासारखा जोडीदार मिळायला जरा उशीरच झाला. पण मिळालेल्या जोडीदाराला रंगरूपापेक्षा गुणवत्तेची किंमत जास्त असल्याने लग्नानंतरही तिची करिअरमधील भरारी कायम राहिली. काही वर्षांत मनीषालाही मुलगी झाली. पण तिचा रंग सावळा असल्याने समीरासकट तिच्या आईनेही नाक मुरडलं. काय बाई हिचा रंग, आईवरच गेलीय बघ, कसं काय होणार हिचं देव जाणे. बारशाला आशीर्वादाऐवजी असे कडवे बोल ऐकून मनीषाच्या डोळ्यात पाणी आलं होतं. पण आपलीच माणसं म्हणून तिनं सोडून दिलं. समीरा आणि तिच्या नवऱ्याने आपल्या मुलीला सियाला अगदी मॉडर्न पद्धतीने वाढवलं होतं. तिची स्वतःची अधुरी राहिलेली स्वप्नं ती सियात पाहत असावी कदाचित. त्यामुळेच सौंदर्यवान सियाला हट्टी आणि उद्धटपणाचं गालबोट लागलंच होतं. बरं कोणी काही सांगावं तर समीराचं बोलणं कोणी ऐकेल म्हणून कित्येक वेळा मनीषाही सियाचं वागणं न पटून गप्पच राहिली होती. याउलट मनीषाची मुलगी नित्या होती. घरातील आईवडिलांचे संस्कार आणि त्यांचे आदर्श समोर असल्याने तिचाही ओढा बाकी सर्वांपेक्षा अभ्यासाकडे जास्त होता. योग्य वयात योग्य त्या गोष्टी कराव्यात अशी मनीषाची शिकवणच होती. त्यामुळे नित्याने किती वेळा स्वतःला सावरलं होतं. विचारांच्या तंद्रीत मनीषा समीराच्या घरी जाऊन पोहोचली. रोजची मेकअप झालेली आणि हसतमुखाने स्वागत करणारी समीरा आज भकास रडून सुजलेल्या चेहऱ्याने समोर आली. तिचे लालभडक डोळे पाहून ती रात्रभर झोपली नसावी हे मनीषाने ताणलं. समीरा रडत बसलीय म्हणजे नक्की काहीतरी घडलेलं असावं याचा अंदाज बांधण्याइतकी मनीषा हुशार नक्कीच होती. मनीषा. नेहमीचा तोरा उतरवून समीरा मनीषाच्या गळ्यात पडून रडू लागली. काय झालं? मनीषाला समीराची अशी प्रतिक्रिया अजिबातच अपेक्षित नव्हती. साधी लिपस्टिकही टिश्यू पेपरने पुसणारी समीरा गबळ्या मनीषाच्या गळ्यात पडून रडणं कधी मनीषाने स्वप्नातही पाहिलं नव्हतं. मनीषा, सिया. सिया लव्ह इनमध्ये राहायचं बोलतेय. रुमालाने डोळे पुसत समीरा कशीबशी उतरली. काय? आता मात्र मनीषाला शॉक बसला. इतकी स्मार्ट सिया असं काहीतरी करेल याची मनीषाला अजिबातच कल्पना नव्हती. हा आणि भरीस भर म्हणून मी ना मागच्याच आठवड्यात माझ्या एका मैत्रिणीने सियाचं इन्स्टाग्राम अकाउंट दाखवलं आणि तिचे ते फोटोज आणि व्हिडिओज पाहून मला चक्करच आली गं. मला तर तिने ब्लॉकच केलं होतं. समीरा नाक पुसत बोलू लागली. अच्छा. मनीषाने सियाचं प्रोफाईल पाहिलं होतं. तिचे प्रमाणापेक्षा जास्तच छोटे कपडे पाहून एक दोन वेळा तिने समजवायचा देखील प्रयत्न केला पण सियाच्या उलट उत्तराने तिची बोलती बंद केली होती. कसं सांगू? हे बघ. समीराने तिचं प्रोफाईल ओपन केलं. इन्स्टाग्राम रील्सवर तिचे बरेचसे छोट्या तंग कपड्यातील अश्लील वाटावे असे व्हिडिओज होते. कित्येक व्हिडिओजमध्ये तिने मुद्दामहून आपल्या बॉडी पार्ट्सच्या हालचाली अधोरेखित होतील अशा स्टेप्स केल्या होत्या. अगदीच अर्धनग्न वाटावं अशा अवस्थेतील फोटो पाहून मनीषाच्याही तोंडचं पाणी पळालं. त्या फोटोज आणि व्हिडिओजवर आलेल्या कमेंट्स वाचायलाही तिला भान उरलं नव्हतं.
हे काय आहे? तुला कळत नाही का? मनीषाने आश्चर्याने विचारलं. मनीषाच्या एका दोनदा टोकण्यावरून सियाने तिला सोशल मीडियावर ब्लॉक केले होते. समीरालाही तिने अडवून अडवून सुचवलं होतं. त्यावर तुला फॅशन म्हणजे काय कळतं का? या शब्दात समीराने तिला सुनावलं होतं. नाही ना. माझ्या मैत्रिणीने मलाच तिचं अकाउंट दाखवलं म्हणून कळलं. नाहीतर मी तर सियावर आंधळा विश्वास ठेवला होता. डान्स करणं, मीम्स बनवणं ठीक आहे, पण साध्या कपड्यांचंही भान असू नये का? ब्राच्या आकाराचा टॉप घालूनही स्वतःला मॉडेल म्हणवून घेतेय आणि त्याखालच्या कमेंट्स, शी. आमच्याच सोसायटीतली कितीतरी मुलं मुद्दाम आमच्या भोवती का घिरट्या घालतात हे आज कळालं मला. समीराला पुन्हा सगळं पाहून शिसारी आली. पण तुला तर सियाने मॉडेल व्हावं असं वाटत होतं ना? मग तिथे तर न्यूड फोटो शूट पण करतात. मनीषाने मुद्दामच समीराची फिरकी घेण्याचं ठरवलं. सियाच्या मॉडर्न असण्यामागे समीराचाच हात होता. शाळेच्या वयातही सियाला वारंवार पार्लरमध्ये घेऊन जाणं, तिची फिगर व्यवस्थित मेंटेन व्हावी म्हणून तिचं डाईट मॅनेज करणं, तिचा रंग अजूनच उजळावा म्हणून ट्रीटमेंट करणं, तिला मेकअप शिकवणं, शाळेच्या परीक्षा बुडवून ब्युटी कॉन्टेस्टमध्ये पार्टिसिपेट करणं आणि सोशल मीडियावर तिला प्रसिद्धी मिळावी म्हणून जीवाचा आटापिटा करणारी समीरा आता रडत का होती हे मनीषाला कळलं नव्हतं. न कळत्या वयात तिने सियाकडून जे काही करवून घेतलं होतं त्याचेच हे दुष्परिणाम होते. अगं मॉडेल असती तर वेगळं होतं. ते त्यांचं प्रोफेशन आहे. आवश्यक ती काळजी घरात असतील, पण कशात काय नसताना हे जे अंगप्रदर्शन तिने मांडलंय ते डोईजड आहे. मनीषाचं तिरकस बोलणं समीराच्या डोक्यात गेलं नव्हतं. बरं मी बोलून बघू का तिच्याशी? समीराशी बोलण्यात काहीच अर्थ नव्हता. ती आपल्याकडून काही चूक झाली आहे हे मानायलाच तयार नसती. तिला तर असं वाटत होतं की समीराला कपड्यांचा नाही तर लिव्ह इनमध्ये राहण्याचा प्रॉब्लेम असावा. आम्ही दोघेही बोलून झालोय तिच्याशी, पण ती ऐकत नाहीये. आम्ही आउटडेटेड वाटतोय तिला. तुझं पण काही ऐकेल का नाही देव जाणे. समीराने पुन्हा रडत नाकाशी रुमाल नेला. तुला तर अजूनही जगात काय चाललंय याची माहिती नाहीये. समीराच्या बोलण्याचा मनीषाला प्रचंड राग आला. प्रसंग काय आहे त्यातही ती मनीषाला बोलायची संधी सोडत नव्हती. पण तरीही मनीषाने तिच्याकडे दुर्लक्ष करत सियाशी बोलायचं ठरवलं. सियासारख्या अतिमॉडर्न विचारांच्या मुलीला मनीषासारख्या काकूबाई टाईप बाईचं किती पटेल यात शंका तर होतीच. पण मोठी व्यक्ती म्हणून एकदा बोलणं हे कर्तव्य होतं. हाय सिया. बेडरूमच्या दारावर टकटक करत मनीषा हळूच आत डोकावली. हाय मावशी. काय यार, तू कसे कपडे घालून आलीस? सियाची नेहमीची टकळी चालू झाली. आधी हिची आई, आता ही. सकाळी सकाळी उगाच अपमान झाला. सियाच्या अशा स्वागताचा मनीषाला रागच आला. पण तरीही मावशीपण निभवायचं होतं. चुकलं बाबा. पुढच्या वेळापासून शॉर्ट्स घालून येईल. मनीषा हसतच बेडरूममध्ये आली. सिया मनीषाला बसायला खुर्ची देऊन पुन्हा लॅपटॉपमध्ये घुसली. काहीही काय मावशी. तशी तू त्याच्यातही हॉट दिसशील म्हणा, पण नको, आमचं मार्केट डाऊन होईल उगाच. पण काहीही बोल हां, तू स्वतःला बरंच मेंटेन केलंस का? त्याही ऑर्गॅनिकली. मनीषाकडे न पाहताच सियाची बडबड चालू होती. मनीषाने एकवार रूमवर नजर फिरवली. एखाद्या फिल्ममध्ये असावा असा तिचा बेडरूम सजवला होता. मागे एकदा समीरा बोलली होती की सियाच्या बेडरूमच्या फक्त रिनोव्हेशनचा खर्च 3.5 लाख रुपये आला म्हणून. किंमत ऐकून तर आपण उडालोच होतो. आत्ता कुठे कॉलेजला जायला लागली होती पोरगी. तिच्या हट्टासाठी इतकं महागडं रिनोव्हेशन. इथे आपण नित्याच्या शिक्षणासाठी पै पै जोडतोय, इथे हे लोक शिक्षण फाट्यावर मारत रूमला सजवतायत. रूम छान आहे गं. उगाचच काहीतरी बोलायचं म्हणून मनीषा बोलून गेली. Thanks. पण इतकं काही खास नाहीये. अजून थोडा मॉडर्न हवा होता. पण डॅडची ऐपत नाहीये ना. सिया तोंड वाकडं करत उतरली. ऐपत? हा शब्द ऐकताच मनीषाला ठसका लागला. पोरीने बापाची ऐपत काढावी आणि तेही स्वतः रुपयाही कमवत नसताना? असं बोलू नये गं. मनीषा कसंबसं समजावणीच्या स्वरात उद्गारली. तुझ्या डॅडने तर किती काय काय केलंय तुझ्यासाठी. आणि तू पण तर त्यांच्यावर प्रेम करतेस. पाहिलेत मी तुझे व्हॉट्सअपचे स्टेटस. स्टेटस म्हणजे काही खरं आयुष्य नसतं गं. मला डॅडचे विचार नाही पटत. तो खूप ओल्ड स्कूल आहे. सियाच्या स्वरात तसाच बेफिकीरपणा होता. अच्छा, असं का? पण एक ना एक बोलायचं होतं. सियाचं तत्त्वज्ञान ऐकून मनीषाला हसू येत होतं. हिच्याही नजरेत आपण अडाणीच आहोत तर. मम्माने बोलावलं का? सियाने डोळे मिचकावत विचारलं. इतक्या सकाळी मनीषाचं तिथे येणं हे नक्कीच सहज नव्हतं. हो. मलाही कधीपासून बोलायचं होतं. सियाला अंदाज आला आहे हे एका अर्थी बरंच झालं. नाहीतर सुरुवात कुठून करायची याचंही मनीषाला टेन्शन होतं. ओ गॉड, तुमच्या लोकांचा प्रॉब्लेम काय आहे? मी काही केलं तरी प्रॉब्लेम, नाही केलं तरी प्रॉब्लेम. सिया वैतागली. म्हणजे? सियाचं चिडणं साहजिकच होतं. पण प्रॉब्लेम कसला हे मनीषाला समजलं नव्हतं. मम्माला मला मॉडेल बनवायचं आहे. पण माझ्या कपड्यांवरून उगाच किरकिर करते. माझं इन्स्टा पाहिलं तर आत्ता माझ्या रील्स आणि फोटोचा पण इश्यू आहे. करू तरी काय करू? सियाची चिडचिड तिच्या दृष्टीने चुकीची नव्हती. तुला काय वाटतं, तुझे असे फोटोशूट आणि रील्स पाहून तुला मॉडेलिंगसाठी ऑफर्स येतील? मनीषाने तिच्या डोळ्यात पाहत प्रश्न केला. तसं नाही. फॉलोअर्स तर वाढतील. आपले फॅन्स असणं किती वॉव असतं. It gives सेलिब्रिटीवाली फीलिंग. मनीषा कदाचित सियाच्या आवडीचे प्रश्न विचारत होती किंवा सियाला आपल्या अडाणी मावशीला ज्ञान देण्याची संधी मिळाली होती. अच्छा, मस्त. पण त्याचा उपयोग काय? तुझे फॅन्स वाढले तर तुला काय पैसे वगैरे मिळणार का? की तू आपोआप सेलिब्रिटी होणार? आणि हे सेलिब्रिटीचं स्टेटस आयुष्यभर राहणार का? तिने सियाच्याच उत्तरावर प्रश्न केला. निदान तिच्या कला आणि तिच्या मनात काय चाललंय हे कळलं तरी खूप होतं. नाही गं. फक्त फॅन्स वाढतात. कधी कधी ब्रँड्स त्यांच्या प्रोडक्टची ॲड करायला रील्स किंवा टिकटॉक सेलिब्रिटीची निवड करतात. तर त्यातून पैसे मिळतील ना? आणि तसंही आज ना उद्या मॉडेल बनायचंच आहे तर आत्तापासूनच फॅन्स नकोत का? सिया अजूनही स्वप्नातच होती. तिची सोशल मीडियाबद्दलची समज आणि ज्ञान किती तोकड आहे हे मनीषाला समजलं. त्यामुळे सियाचं चुकणं चुकीचं नव्हतं. त्याहीपेक्षा तिला समीरचा राग होता. मॉडेलिंगबद्दल तिने किती भरवलं होतं सियाच्या डोक्यात.
अच्छा. पण मला सांग, ब्रँडला काहीतरी क्वालिटी कंटेंट पाहिजे असेल ना? असाच रँडम कोणाला तरी थोडी ब्रँड अँबॅसेडर बनवणार? आणि तू जे काही अपलोड करतेस तो खरंच क्वालिटी कंटेंट आहे का गं? मनीषाला सियाला कसंही करून कात्रीत पकडायचं होतं. असं काही नाही गं. फॉलोअर्स पण मॅटर करतात ना? मनीषाच्या प्रश्नाला काय उत्तर द्यावं हे सियाला समजेना. पण मावशीला काय समजतंय म्हणून तिनेही काहीही उत्तर देऊन टाकलं. बरं असेल. आणि तू जे लिव्ह इनमध्ये राहायचं म्हणतेस, हा तुझा बॉयफ्रेंड आहे का? बारीक नजरेने सियाच्या चेहऱ्यावरचे भाव न्याहाळत मनीषाने पुढचा प्रश्न केला. हो. सियाच्या चेहऱ्यावर प्रचंड नाराजी होती. मावशीकडून इतका ॲडव्हान्स प्रश्न तिला अपेक्षित नव्हता. वाईट नको वाटून घेऊस, पण तो काय करतो हे माहितीये का? मनीषाने मुद्दाम गरीब चेहरा करत विचारलं. उगाच सियाचा राग आकाशात पोहोचायला नको. मावशी प्लीज. किती चौकशा करणार अजून? तू काहीही सांगितलं तरी मी माझा निर्णय बदलणार नाही. मावशीच्या अजून एका प्रश्नावर सिया भडकली. हे नक्कीच तिच्या मम्मीने करायला सांगितलं असणार. सॉरी गं बाळा. मी जस्ट विचारलं. तुझ्या बाजूने जर मम्मी पप्पांशी भांडायचं झालं तर मला माहीत नको का? मनीषाने वेगळीच गुगली टाकली. मनातल्या मनात सियाला ते पटू दे म्हणून प्रार्थनाही केली. ओके. तो फोटोग्राफर आहे. सियाला मनीषाचं बोलणं थोडंफार पटलं होतं. अच्छा, फोटोग्राफर आहे म्हणून बॉयफ्रेंड झाला वाटतं? मनीषा हसतच उद्गारली. काय मावशी तू पण. मनीषाचा हा तीर बरोबर लागला होता. सियाने अप्रत्यक्षपणे ते कबूल करून टाकलं. अजून एक प्रश्न ना, तुला त्याच्यासोबत लिव्ह इनमध्ये का राहायचंय? आपल्या चेहऱ्यावर तसेच मिश्कील भाव ठेवत मनीषा मुख्य प्रश्नावर आली. सियाकडे ठोस असं उत्तर नव्हतंच. म्हणजे तो माझा पोर्टफोलिओ बनेल ना आणि I have grown up. मी एकटी राहू शकते ना? बरं, मोठी तर आहेसच. फॉरेनमध्ये तर पोरं वेगळी राहतातच ना? मनीषानेही सुरात सूर मिळवला. हा ना, बघ तुला पण पटतंय ना? Thank God. तू खूप ओपन माइंड आहेस मावशी. सॉरी, मी तुला चुकीचं समजत होते. एव्हाना सियाचा मनीषावर विश्वास बसला होता. हो तर, मी आहेच. पण माझ्या डोक्यात थोड्या शंका आहेत, विचारू का? सिया बोलायच्या मूडमध्ये येत असलेली पाहून मनीषालाही बरं वाटलं. हां, विचार ना. सिया खांदे उडवत हसतच उत्तरली. मावशीच्या कोणत्याही प्रश्नाला आपण चुटकीसरशी उत्तर देऊ याचा तिला आत्मविश्वास होता. हे लिव्ह इनमध्ये राहायचं म्हणजे तुम्ही दोघंच असणार. मग घराची कामं? त्याचं काय करणार? तुला तर किचनचं काहीच माहीत नसेल आणि टॉयलेट बाथरूम साफ करणं, कपाट नीट लावणं, घरात कमीत कमी दोन वेळा तरी झाडू मारणं, सगळ्यावरची धूळ पुसणं, लाईट वायफायचं बिल, घराचं भाडं, दूध, भाजी, किराणा सामान आणि बरंच काही काही. हे सगळं कसं मॅनेज करणार? मनीषाने घाम फोडणारा प्रश्न केला. इतकं सगळं असतं का? सियाच्या चेहऱ्यावर 12 वाजले होते. बाई ठेवू ना त्याच्यासाठी, त्यात काय? तिच्या घरात तिने लहानपणापासून कामाला बाई पाहिली होती. त्यामुळे घरात कामंही असतात हे तिच्या गावीच नव्हतं.
बाईंना जेवण, झाडू, भांडी, लादी हे सगळं करेल. जास्त पैसे the less तर भाजीही घेऊन येईल. पण बाकीचं काय? बरं करशील कसंतरी मॅनेज. पण ती बाई किती पैसे घेईल हे तरी माहितीये का? तुझं तर अजून कॉलेज बाकी आहे. फॉरेनमध्ये पोरं निदान हॉटेल, कॅफेमध्ये वगैरे काम करतात. पण तू इथे इंडियामध्ये असं करशील का? म्हणजे तुझ्या सेलिब्रिटी स्टेटसला ते पटेल का? मनीषाने तिला सत्य दाखवायचा चंगच बांधला होता. हो, पण. तो पे करेल ना? सियाला अजून काहीच सुचत नव्हतं. मावशीने सांगितलेल्या गोष्टीप्रमाणे विचार केला तर लिव्ह इन म्हणजे झंझट वाटू लागली होती. त्याचा पगार किती आहे माहिती आहे का तुला? सियाच्या मनातील खळबळ मनीषा तिच्या चेहऱ्यावर वाचू शकत होती. 50,000 आहे. तो बोललेला मला. सिया काहीसं आठवून म्हणाली. अच्छा, चल एक छोटासा हिशोब करूया. मनीषा ओठात हसू दाबत बोलू लागली. कशाचा? सियाला हिशोब हाच शब्द नवीन होता. आजवर तिला कधी हिशोब मांडायची वेळ आली नव्हती. महिन्याच्या खर्चाचा. आता तुम्ही राहणार अंधेरीच्या पुढेच. तिथेही लिव्ह इनसाठी रूम मिळणं मुश्किलच. त्यामुळे थोडंसं जड भाडं द्यावं लागणार. कमीत कमी 1 BHK पाहिजेच. जास्त नाही पण आपण कमीत कमी भाडं पकडूया 25,000. मनीषाने तिथल्या टेबलवरचा कागद पेन घेत हिशोब लिहायला सुरुवात केली. काय? 25,000? हा आकडा ऐकून सियाला चक्करच आली. हो, मी कमीत कमी बोललीये. आपल्याच एरियात 1 BHK 20 हजारात जातो. मनीषाने सियाचा चेहरा निहाळला. आता हिशोबाकडे ये. किराणा सामानाचे, तुझे डाईटवालं सामान पकडून कमीत कमी 15,000 तर कुठेच गेले नाहीत. भाजी, दूध, चिकन, मासे वगैरे 5,000 तर असेच होतील. लाईट बिल, वायफाय रिचार्ज वगैरे अजून 5,000 पकड. अय्या, सॅलरी तर संपली. बाकीचं कसं करणार? तुझी शॉपिंग, मेकअप, हॉटेलिंग, पब. मावशी बस. सियाने वैतागून कानावर हात ठेवले. मला नाही जायचं कुठे. मनीषाने फक्त वस्तुस्थिती दाखवली आणि सियाने त्याच्यातच हार मानली. अगं पण. मनीषाचं अजूनही समाधान झालं नव्हतं. नाही, मी इतका विचारच केला नव्हता. महिन्याचा इतका खर्च असतो हे मला आज समजतंय. डॅड कसा मॅनेज करत असेल? मला ना ॲक्च्युली त्याने फोर्स केला लिव्ह इनसाठी आणि मी पण यूट्यूबवर व्हिडिओज वगैरे येतात ना ते पाहून एक्साईट झालेली. त्यात ते लोक कसे लिव्ह इनमध्ये राहतात, त्यांच्या पेरेंट्सला पण चालतं ते. ते पाहून माझे मॉम डॅड अगदीच आउटडेटेड वाटायला लागलेले. सियाच्या डोळ्यात अपराधीपणाचे भाव तरळू लागले. मनोरंजनाचं विश्व किती आभासी असतं ते तुला आत्ता मी सांगायला हवं का सिया? ते सगळं स्क्रिप्टेड असतं गं. आणि अगदी ते खरंच राहत असतील तर त्यांच्याकडे इन्कम सोर्स पण असेल ना तगडा? मनीषाचा सूर समजावणीत बदलला. हो, असेलच. सिया निरुत्तर होती. आणि एक वाईट ते सांगू? मनीषाने पुन्हा परवानगी मागितली. हां, बोल. सियाला मावशीकडून अजून ऐकायचं होतं. केवळ महिन्याचा हिशोब ही एकच गोष्ट तिला नकार द्यायला पुरेशी नव्हती. तुमच्या रिलेशनशिपचा पाया काय आहे हे तुला माहीत आहे? It is just a casual relationship. जास्तीत जास्त 6 महिने टिकेल. मग काय? त्यानंतर पुन्हा दुसरा पार्टनर शोधणार. पुन्हा त्याच्याशी लिव्ह इनचा संसार मांडणार. लिव्ह इनची व्याख्या मी तुला सांगायची गरज नाही ना? मनीषा अजूनही सियाशी नजर मिळवायचा प्रयत्न करत होती.
सियामध्ये मावशीकडे पाहण्याचं धाडस नव्हतं. स्वतःच्या इमोशन्सचा, शरीराचा बाजार नाही का झाला हा? त्याच्यात तुझं करिअरचं स्वप्न तर तसं पूर्णही होणार नाही. एक वेळ अशी पण येईल की स्वतःच्या पोटाची भूक भागवण्यासाठी तुला दुसऱ्याच्या शरीराची भूक भागवावी लागेल. मनीषाचे शब्द अडखळले. मावशी. सियाचे डोळे भरून आले होते. ह्या मॉडेलिंग आणि फिल्मच्या क्षेत्रात नशीब आजमावायला दिवसाला हजारो लोक येतात. तुझ्यापेक्षाही सुंदर, शिकलेले, मॉडर्न आणि काहीतरी एक्सपिरियन्स्ड पण असतात. पण त्यातल्या किती यशस्वी होतायत माहितीये? 1% पण नाही. काही मागे निघून जातात तर काही दारू, ड्रग्जसाठी शरीराचा सौदा करत राहतात. काहींनी हाय प्रोफाईल एस्कॉर्ट बनायचा मार्ग स्वीकारलेला असतो. या सगळ्या संज्ञा कदाचित नवीन असतील तुझ्यासाठी. थोडं गुगल कर, मग तुला वास्तव समजेल. तू अजूनही शिकतेस, साधं ग्रॅज्युएशन पण पूर्ण नाही झालंय तुझं. अजून दुनियेची ओळखही नाहीये तुला. तू त्या उरलेल्या 99 टक्क्यांचा भाग बनायचे चान्सेस 99% आहेत. मनीषाचा आवाज चढला होता. माझं वागणं किती मूर्खपणाचं होतं. सिया आपलं तोंड दोन्ही हातात लपवत हमसामशी रडू लागली. हो, अर्थातच. तुझं हे जे फॉलोअर्स वाढवायचं टेक्निक आहे ना, ते साफ चुकीचं आणि अश्लील आहे. कधी स्वतःच्या फोटोखालच्या कमेंट्स वाचल्यास का? इतक्या घाणेरड्या कमेंट्स वाचून तुला झोपही लागणार नाही. तुझ्या सो कॉल्ड फॅन्सच्या नजरेत तू मॉडेल नाहीयेस तर ऑनलाईन उपलब्ध असलेली माल आहेस. आणि हे माझे शब्द नाहीयेत, तुझ्याच एका फॅनची कमेंट आहे ही. मनीषाच्या मनात जेवढं काही होतं ते सगळी बोलून झाली होती. सिया ज्या वयात होती तिथे सगळ्या गोष्टी परखडपणे बोलण्याची आवश्यकता होती. आज जर मनीषाने दया दाखवली तर सियाचं भविष्य अंधारात जाण्यापासून कोणीच वाचवू शकणार नव्हतं. शी, मी कधी कमेंट्स वाचल्याच नाहीत. कॉलेजमध्ये मला हॉट समजलं जात, त्यामुळे मला वाटलं. सियाला अश्रू आवरणं कठीण होतं. आपल्याबद्दल अशाही घाणेरड्या चर्चा होत असतील याचं तिला भानच नव्हतं. मला वाटतं मी जे बोलले त्यावर तू एकदा नीट विचार करावास. पाहिजे तर गुगल कर, एखाद्या चांगल्या मैत्रिणीशी चर्चा कर, पण एकदा विचार कर. भावनेच्या आणि थ्रिलिंगच्या भरात काहीही करू नको. आणि माझं मत विचारशील तर हे अभ्यासाचं वय आहे, त्यावर फोकस कर. सियाचा चेहरा पाहून मनीषाला गलबलून येत होतं. मावशी, मी खूप वाईट आहे का गं? नेहमीचा शिष्टपणा सोडून सिया मनीषाच्या कुशीत झेपावली. रडण्यासाठी तिला एका मायेच्या कुशीची नितांत गरज होती. नाही गं बाळा, हे वयच तसं असतं. माणूस हमखास चुकतोच आणि त्याने चुकावं म्हणून प्रयत्न करणारे काही दुष्ट लोक आजूबाजूला असतात. नाही कळत आपलं बरोबर आहे की चूक, पण अशा वेळी बोलायचं ना कोणाशी तरी. मनीषा हळूवार सियाच्या केसावरून हात फिरवत तिला धीर देत होती. माझ्या फ्रेंड्सला विचारलेलं मी, पण त्यांनी मला लिव्ह इनसाठी होकार दिलेला. सिया हुंदके देऊ लागली. अगं, तुझ्या मैत्रिणींचं वयही तुझ्याएवढं. चूक बरोबर त्यांना कुठे कळतंय? मी वेस्टर्न कल्चरच्या विरुद्ध नाहीये, पण ते फॉलो करताना आपण कुठल्या संकटात तर नाही ना पडणार याचा विचार करावा. तू वाटेल ते कपडे घाल, जग बदलतंय, आम्ही पण बदलतोय. पण त्यावर जे हावभाव असतात, जे अश्लील वाटतं गं. तुझे मित्र मैत्रिणी कसे आहेत, काय विचार करतात, त्यावर पण तुमचं वागणं अवलंबून असतं ना. आणि दुसरे आजकालचे पेरेंट्स, ते तर असं वागतात की त्यांनाच बेबी झालाय. पोरांचे सगळे हट्ट ऐकायचे, पाहिजे ते वेळेच्या आधी आणून द्यायचं, भरपूर पैसे द्यायचे, वयाच्या आधीच मोठं करायचं. त्यांच्याकडे मुलांना द्यायला पैसे असतात पण वेळ नसतो. समीराच्या आईने हिरॉईन बनण्याचं भूत तिच्या डोक्यातून घातलं.
आणि तिने तुझ्या तुला माहितीये समीरा किती हुशार होती. दहावीला 85% होती. बारावीला 89. ठरवलं असतं तर काहीतरी बनली असती. पण नाही. सौंदर्य निरखायच्या नादात तिने आपले बाकीचे गुण पाहिलेच नाहीत. तुझ्यासोबतही तुझा इतिहास पुन्हा घडू पाहत होता. मनीषाने अलगद हाताने आपले डोळे पुसले. मावशी, तू खरंच ग्रेट आहेस. जसं तू समजावलंस. मॉमने कधीच असं काही नाही समजावलं. सारखं मला तुला मॉडेल बनायचंय हेच खा, एक्सरसाइज कर, असेच कपडे घाल, अशीच चाल, अशीच बस. सगळ्यांची नुसती मोजमाप होती. पण त्यामागचं भयंकर वास्तव तिने कधीच सांगितलं नाही. तिला माझी काळजी नव्हती का? सियाने आपले रडून लाल झालेले डोळे मनीषाकडे रोखले. काळजी आहे गं. म्हणून तर मला बोलावून घेतलं. आणि या इंडस्ट्रीचं म्हणशील तर तिला स्वतःलाच माहीत नसेल गं. 23व्या वर्षी लग्न झालं तिचं. नुकतंच ग्रॅज्युएशन झालेलं. तिला काय माहिती असणार सांग? त्यात आमचं गाव म्हणजे अगदी खेडं, तुलाही माहीत आहे. लग्नानंतर तुझ्या डॅडच्या हौशी स्वभावाने तिला तर सजवायची फुल परमिशन मिळाली. पण शहरात येऊन इतकी वर्षं राहून तिला या शहराची काळी बाजू अजूनही समजली नाही बघ. तिचं लक्ष नेहमीच झगमगीकडे. मनीषा ओठातच हसली. तिच्याकडे पाहत सियादेखील हसली. मग अशी वागली ना तुझ्याशी? मी अशी वागली ना तुझ्याशी? सियाला आपल्या आजवरच्या वागण्याचा पश्चात्ताप होऊ लागला. It's okay, चलता है. आत्ता पण बघ ना, मी कशी जोकर बनून आलीय. येताना रिक्षावाला पण सदम्यात होता मला बघून. मनीषाच्या वाक्यावर सिया खळखळून हसली. जशी पण आहेस गोड आहेस. सियाने पुढे जात मनीषाला मिठी मारली. तू ऑफिसमध्ये अशीच नाही ना जात? हो सिया मॅडम, मी ना VP आहे. मनीषाने कुर्त्याची कॉलर ताठ केली. सिरियसली? सियाला आज एकावर एक धक्के मिळत होते. बावळटसारखी राहणारी आपली मावशी असंच काहीतरी कारकुनी काम करत असेल या तिच्या कल्पनेला तडा गेला होता. हां मग? ते पण सेलिब्रिटी मॅनेजमेंट कंपनीमध्ये. हे तुमचे सगळे फिल्मस्टार, मॉडेल्स वगैरे यांच्याशी रोज उठणं बसणं असतं. त्या दुनियेची झगमग आणि ग्रे साईड दोन्हीही खूप जवळून बघतो आम्ही. मला प्रत्येकाच्या कारकिर्दीची माहिती आहे. म्हणून तर इतक्या कॉन्फिडेंटली सांगितलं ना मी तुला. मनीषा मिश्कील हसली. वॉव, तू सगळ्या सेलिब्रिटीजना ओळखते? सियाची एक्साइटमेंट पुन्हा वाढली. हां. तिच्याकडे पाहून मनीषाला उगाचच विषय काढला असं झालं. तू तर ग्रेटच आहेस यार. मग मी पण सेलिब्रिटी बनू की सेलिब्रिटींना मॅनेज करू? सियाने भुवया उडवत विचारलं. मला वाटतं सेलिब्रिटी बनावंस. ते इन्स्टाग्राम रील्सवाली नाही, कथ्थक डान्सर. जशी तू आधी होतीस. मनीषाला सियाचं बालपण आठवलं. होईल का आत्ता माझ्याने? सियाच्या निरागस नजरेत प्रश्न होता. प्रयत्नांती परमेश्वर. मनीषाने तिच्या डोक्यावर हात ठेवत मुद्दाम तिचे केस विस्कटले. मावशी thanks. तू आली नसतीस तर मी किती मूर्खपणा केला असता ना? सियाने मनीषाचा हात पकडून ठेवला. याच्या बदल्यात आईस्क्रीम मात्र हवं मला. आता तुझ्या मम्माला सांग तुझा बदललेला डिसिजन, नाही तर रडून रडून तिच्या डोळ्यांखाली डार्क सर्कल्स येतील आणि डॅडच्या खिशाला मजबूत कात्री लागेल. सियाला समजावून मनीषा समाधानी मनाने घरी निघाली. मुलांच्या जडणघडणीतला आपला वाटा आजकालचे पालक विसरत चाललेत.
काही फॉलोइंग आणि मनोरंजनाच्या नावाखाली ते आपल्या मुलांच्या भविष्यासोबतही खेळतायत हे त्यांच्या लक्षात येत नाहीये. सगळ्या गोष्टी योग्य वेळी योग्य वयात होणं गरजेचं असतं, पण पालकांना आपल्या मुलांना वयाआधी मोठं करायची जी घाई झाली आहे ना, त्याचे होऊ लागलेले विपरीत परिणाम त्यांना दिसत नाहीत का? ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असतात, त्यांनाच माहीत. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.